आता या ठिकाणी सलवार उंची एकोणचाळीस आहे, हां, सीट घेर चौतीस आहे आणि बॉटम आपला किती आहे, बारा आहे. आता पहिले आपल्याला काय करायचं, नेफा किती असतो या ठिकाणी बघ, नेफा सीट घेराच्या निम्मे, तर आधी आपल्याला लांबी घ्यायची, निम्मे घ्यायचे चौतीसच्या निम्मे सतरा, त्याच्यात पाच इंच मिक्स करायचे, मग किती झाले बावीस इंच झाले. मग हे आपण बावीस इंच घेणार. आता ही उंची, प्रत्येकाची उंची या ठिकाणी आपण सात घेतो, प्लस त्याच्यात दोन इंच, मग हे नेफा उंची किती झाली आपली नऊ इंच, ही किती झाली नऊ इंच, म्हणजे शिलाई मार्जिन घेतली आपण आणि वरून दुमडायचे दोन इंच असं. आता आपण हे झालं नेफ्याचं. आता सलवारचं, आता ही ते एकोणचाळीस आहे, आता एकोणचाळीसमधून आपण सात वजा करायचे तर किती आले बत्तीस आले, बत्तीस प्लस त्याच्यात दुमडपट्टी जर आपण खाली बॉटमला जी पट्टी लावतो ना, जर दुसरी लावली तर ह्याच्यात दीड इंच ते ॲड करायचे नाहीत, आणि जर ती ह्याच्यातूनच घ्यायची असेल तर मग आपल्याला दुमडपट्टी आणि शिलाई मार्जिन असं पकडून आपल्याला दोन इंच घ्यायचे. तर या ठिकाणी आपण फक्त काय करूया, एक इंच घेऊया आणि बॉटम पट्टी आपण सेपरेट लावू, म्हणजे पहिल्यांदा शिकत असताना सोपं जातं. मग आता ही उंची झाली आणि हा जो घेर आहे, हा जो घेर आहे तर आपल्याला चुन्या किती हव्या आहेत, तर आता ह्या ठिकाणचा जेवढा पन्ना आहे तर तेवढा पन्ना घेऊन टाकायचा कपड्याचा, जास्त चुन्या हव्या असेल तर. तर या ठिकाणी किती आहे एकवीस आहे आणि आपली स आपण नेफ्यासाठी घेतलं बावीस, म्हणजे आपल्याला ही पटियाला सुद्धा होते आणि नॉर्मल शिव शिवायची असेल कमी चुन्याची सुद्धा म्हणजे व्यवस्थित बसते जास्त चुन्याची ही सलवार. तर या ठिकाणी उंची घेतो आणि हा घेर आणि या ठिकाणी कळीसाठी
बाई तुझी राखी गेली नाही.
आणि ह्या ठिकाणी प्रत्येकाला काय करायचं आठ इंच घ्यायचे आणि लहानांना पाच इंच, आठ इंच या ठिकाणी घ्यायचं. आता हा बॉटम, बॉटम आपला किती आहे बारा, बाराचे निम्मे सहा आणि ही अशी आपण त्याला लाईन तिरकस घ्यायची. आता ही झाली फक्त शिलाईचं झालं. आणि आपल्याला जेव्हा आतमध्ये मार्जिन ठेवायचे असते तर इथे एक ते दीड इंच घ्यायचं, आपल्याला जास्त कमी किती असेल तेवढं. मग इथं जेवढं घेतलं तेवढंच इथं पण घ्यायचं, इथं जर दीड इंच ठेवलं तर इथं पण दीड इंच ठेवायचं, इथं दोन ठेवलं तर दोन ठेवायचं. अशा पद्धतीने आपली ही सलवारचं. आणि त्यानंतर आपण ह्या ठिकाणी दीड इंच बॉटम पट्टी घेतो, आणि ज्यावेळेस आपण बॉटम पट्टी घेतो तर दीड इंच ती जी बॉटम पट्टी असते तर ती ही दोन इंचाची पण असते, दीड इंचाची असते, एक इंचाची असते, आणि त्यानुसार दुप्पट ही पट्टी घ्यायची सेपरेट, ते ह्याला लावायला, ते डिझाईन करण्यासाठी.